काऊन रंजना, दोन तीन दिवस झाले बाई ना दिसलीच नाही तू. काय सांगू गीताबाई, अशी तब्येत खराब होती हो माई. सर्दी, ताप, खोकला सर्व सोबतच होतं माय. लयच तब्येत खराब होती दोन तीन दिवसापासून, म्हणून नाही दिसली हो. हो माय बाई, सर इकडे साताच चालू आहे त्याच्या. हातपाय दुखत होते का तुझे? हो बाई ना, हातपाय बी दुखत होते. सर्दी तर लयच होती माय, अजूनही सर्दी आहे, अजून बी आहे सर्दी. पण मी म्हटलं बाप्पा कामं करावंच लागते, आपण नाही काम करू तर कोण करीन माय आपल्या घरात कामं, म्हणून कामं करावंच लागते. काऊन माय बाई, तू सून नाही का? तू सून आली ना पुण्याहून आले आले ना ते आता इथं इथंच राहतो म्हणतात ना, आणि मग ते ते नाही करत का घरातले कामं? काय चो माय, कोण करते आपले कामं? आपले कामं आपल्यालाच करावं लागतात, ते कोणते कामाची आहे माय बाई? अं, जाऊन बसेल आहे मायच्या घरी, आठ दहा दिवस झाले जाऊन बसेल आहे, आलीच नाही अजून. कोण तुला सांगितलं नाही का तुझी तब्येत खराब आहे म्हणून? सांगितलं माय बाई, पण ताईले कोणती आपली कदर येते? सुनाईले ताईले ताईच्या माईची कदर येते, आपली कदर येते का? नाही व नाही रंजना, माई सून तर लय चांगली आहे बाई ना, चांगली सून आहे माईवाली. माई सून तर जात नाही माय बापाच्या घरी किती किती दिवस. थोडंसं दुखलं तर आता हे आणू का, आता ते आणू का, अशीच करत राहते, मागं पुढंच घुमत राहते निरा. नशीब काढलं मग तुला अशी सून भेटली तुले तर. हो बाई ना गीताबाई, तू सून लय चांगली आहे, पण आपल्याला राहा लागते मग तसं ताईच्यासोबत. हां, सुनीसोबत आपल्यालाही तसं वागा लागते ना, तेव्हा सून तशी राहते ना. आपण जेव्हा तिच्या संग माय बनू तेव्हा ते आपल्या संग आपली पोरगी बनेल ना, असं आहे. हाताला हात असतात. हो बाई ना, बरोबर बोलली तू. काऊ ना, मी का चांगली सासू नाही आहो का? हां, तुझे म्हणणं काय हो गीता, मी चांगली सासू नाही आहो, मी मा सुनीले सासरवास करतो म्हणून ते माझ्या अशी वागते. नाही व, मी तसं थोडी ना म्हणू राहिली. नाही नाही, तू या बोलायचं मतलब तेच वाटला मला. नाही बाई, उभ्या उभ्या भांडणं लागतात बापा, म्हणून कोणासंग बोलायलाही नाही पुरत. तू अशी बोलू राहिली जशी काही आम्ही लय खराब आहो, आम्ही आमच्या सुनीले सासरवासच करतो. राहू दे ना व रंजना, तिनं तसं नाही म्हटलं ना, तसं नाही म्हटलं. मी ना म्हटलं की सऱ्या सुना सारख्या नसतात, काही काही असतात. आपण चांगलं राहिलो तरी त्या चांगल्या वागत नाही, असं म्हटलं मी ना. हा बा, गोष्ट पलटू राहिली तू, गोष्ट पलटू राहिली बरं. जाऊ द्या ना माय, काय तुम्ही बी निरा उली उली गोष्ट घेऊन बसू राहिल्या. तुम्हाला माहीत आहे का, ते आपली सुली नाही का सुली, अं, तिनं घरी साड्या आणल्या ना विकायले नवरात्रीसाठी. माय बाई, सुलीनं साड्या आणल्या का वा? मस्त मस्त साड्या आणते बाई ना ते, मस्त साड्या आणते विकायले. मागच्या बारीनं आणल्या होत्या तिनं साड्या, तर मी दोन साड्या घेतल्या होत्या तिच्यापासून, एकदम खास खास साड्या असतात तिच्याजवळ. चला ना आता, चलता का साड्या पाहिले? माय बी सऱ्याच्या सऱ्या जणी एकाच जागेवर आहे. माय बी काय बोलू राहिला, काय एवढं अर्जंट गोष्टी चालू आहे माईच्या? आणि रंजनानं काऊन तोंड फुगून बसेल आहे माय बी, काय काऊन तोंड फुगवलंय ना, काय गोष्टी चालू आहे वा? माय घे, शांताबाई बी आली, शांताबाईला बी घेऊन जाऊ सुलीच्या इथं साड्या पाहिले. काही नाही हो शांताबाई, अं, आपली सुली नाही का सुली, तिनं साड्या आणल्या ना विकाले. कोणती सुली? तेच ना बचत गट चालवते ते, आणि नवरात्रीसाठी आणल्या का साड्या? हो ना माय, आपल्या गावात किती सुली आहे, एकच सुली आहे. हा, नवरात्रीसाठी आणल्या तिनं साड्या. हो बाई ना, साड्या चांगल्या आणते ते. मागच्या वर्षी घेतल्या होत्या मी साड्या तिच्यापासून, पाच साड्या घेतल्या होत्या, मस्त साड्या निघाल्या, सूत बी चांगलं होतं साडीचं. का व माना लागेन पण त्या सुलीले, काही ना काही काही ना काही आपलं चालूच राहते तिचं. पैसा कमवणं, कधी साड्या आणीन तर कधी बचत गट चालवीन तर काही करीन तर काही करीन, काही ना काही ते करतच राहते. लय जुगाडू बाई आहे नाही.
हो, ते काही ना काही पैसे कमवायचं काही ना काही साधन ढूंढतच राहते. आता पाय साड्या आणल्या आणि आता डबल आणीन दिवाळीच्या वेळेस साड्या आणीन, पटाके ठेवीन घरी, काही काही करत राहते बना ते. हो बना, लस ॲक्टिव्ह आहे ते. अय रंजना, असं तोंड कोण फुगवलं होतं ना? काय तोंड फुगवलं म्हणतं शांताबाई? अन बाया म्हणतात नाही मी चांगली सासू नाही आहे, मी मासुनीले सासरवास करतो. अबे कोणी म्हटलं हो तुला? हे आपली गीता म्हणते ना माय, गीता म्हणून राहिली ना. बा शांताबाई, ते म्हणे की माई सून काही चांगली नाही आहे म्हणे, मी बिमार पडली तर चालली गेली माय माय मायबापाच्या इथं म्हणे, काही तिनं कदर नाही केली म्हणे, सुना खराब असतात म्हणे. तर मग मी ते म्हटलं की बा माई सून चांगली आहे, बस एवढं म्हटलं. तर ते माहीत नाही काय घेऊन बसली मनात नाही, काही विचार करू राहिली कुकडल्या कुकडे भलकुकडे. नाही नाही शांताबाई, तिनं शब्द काय वापरला विचार तिले, शब्द काय वापरला ते म्हणे जर सुनासंग जर म्हणे आपण मायसारखं वागलं तर सुना आपल्या संग म्हणे पोरीसारख्या वागतात म्हणे, अशी म्हणे. मी मा सुनील सासरवास करतो का, सासरवास करतो का मी मा सुनीले? नाही व, तिची सून चांगली आहे, निघालं तिच्या तोंडातून. अं, तू काले मनाला लावून घेऊन राहिली गोष्ट, जाऊ दे ना माय, काय छोटी छोटी गोष्ट घेऊन बसतं. नाही पण शांताबाई असं नाही म्हणायला पाहिजे ना. होय गीता, आता तिच्यासमोर असं मनाचं नाही कधी. मला काय माहीत नाही शांताबाई, इले ए म्हटलं की बे लागेन म्हणून. आता नाही म्हणेन माईच्या समोर, आता नाही म्हणेन कधी. जाऊ द्या, अं, चला मग साड्या पाहायला जाऊ सुलीच्या इथं, पाहू साड्या पसंत आल्या तर घेऊन घेऊ. बाई ना माझ्यावर तर सध्या पैसे नाही हो. गीताबाई तू फिकर नको करू, ते उधार बी देते आणि साड्या उधारी देते, तिले थोडे थोडे करून पैसे देऊन द्यायचे. हो व, ते सुली उधारी देते. मी ना मागच्या बारीनं पाच साड्या घेतल्या होत्या, तर तिला दोन साड्याचे पैसे दिले, तीन साड्याचे पैसे थोडे थोडे करून दिले होते, घेतले होते तिनं. बाई ना माझं काहीच पैसे नाही ना. चालतं खरी, गेल्यावर पाहू मग काय होते आणि काय नाही तर चाल ना, पाहिलं तर चाल. हो चाल मग. मी नाही येत त्या गीतीसोबत, गीताला घेऊन गेले ना ते, आणि शांताबाई बी तिच्या सुकून बोलू राहिली होती. हं, मी नाही जात त्या बायासोबत, चालली मी घरी. बाय बाय, रंजना कुठे आहे व? रंजना नाही आली, आवाज दे ना तिला व. थांब शांताबाई पाहतो मी. माय बाई रंजना कुठे गेली व? येतो म्हणे आमच्यासोबत आणि आली काऊन नाही? माय बाई काय माहीत माय बाई, या गीताबाईच्या बोलण्याचं खराब वाटलं वाटतं तिले, म्हणून नाही आली ते, गेली वाटतं वापस घरी. आली का हो रंजना? ये ना तिला घेऊन लवकर. शांताबाई ते नाही आहे इथं, घरी गेली ते. नाही माय बाई घरी गेली का हो? आपल्या संग नाही येत वाटते साड्या घाले. जाऊ द्या चला आपणच जाऊ, मग मी पाहिन तिथं, मला पसंत आल्या अजून चार पाच साड्या तर तिच्या घरी नेऊन तिला दाखवीन. चला राधा चाल तू. हो आली शांताबाई.
अरे मोहिनी, तू अशी कोण करायली माईकडे? काही बोलायचं आहे का? काही सांगायचं आहे का? काही झालं का घरामध्ये? काय झालं सांग मला.
सांगू का येईल की आता मला बोलतच राहते म्हणून. हं, जाऊ दे, काही सांगत नाही, फालतूच्या फालतू यायचं मन खराब होईल, नाही तर म्हणे की बायको माया मायच्या चुगल्याच करत राहते. नाही नाही काही नाही झालं.
नाही नाही काहीतरी झालं. तुझ्या चेहरा काऊन असा उतरेला आहे? सांग ना काय झालं तर सांग, काय तुझ्या मनात सांग मला.
नाही काही नाही झालं.
नाही नाही काहीतरी झालं, तुझ्या चेहरा एकदम उतरेला आहे, त्या चेहऱ्यावरूनच मला माहीत पडू राहिलं. सांग काय झालं.
नाही ना गळ्या, काही नाही झालं ना.
काय तू मला सांगशील नाही ना, मी बोलीन नाही त्यासोबत.
माय बाई, हे दोघं नवरा बायको काय बोलू राहिले माय बाई? हा काय म्हणू राहिला सांग सांग आणि काय सांगू राहिली मोहिनी? ऐकतो मी आता याच्या गोष्टी लपून. मी काय म्हणत होती, मी किती कामं करतो घरामध्ये, खूप कामं करतो मी. मी ना कधीच कामं नाही केलेले, तुला तर माहीत आहे ना, मी ना कधीच कामं नाही केलेले. मला आदत नाही आहे कामं करायची, म्हणून मी आराम आरामानं कामं करतो. पण आत्या आणि ताई निरा चुगल्याच करत राहतात बा, आणि कामं नाही करत, कामं नाही करत, आराम आरामानं कामं करते, आराम आरामानं कामं करते. तरी मी कामं करतो ना, स्वयंपाक बनवतो, सर्व बनवतो. तर म्हणते की टायमावर स्वयंपाक नाही देत म्हणते मला, असं मला फालतूच्या फालतू बोलतात. मग माझ्या मनानं नाराज होऊन जाते. मग असं वाटते की आपण एवढं करू राहिलो याच्यासाठी, एवढा स्वयंपाक बनवतो, किती मोठा स्वयंपाक बनवतो मी, पूर्ण खटल्याचा स्वयंपाक बनवतो. मला थोडासा पण स्वयंपाक बनवायची आदत नाही आहे, तरी पण मी स्वयंपाक बनवतो ना, माझ्या ज्याने जे होईन मी ते सर्व करायचा प्रयत्न करत आहे. पण तुमची आई समजून घ्यायला तयारच नाही आहे. सकाळी नाश्ता बनवतो, नंतर दुपारी स्वयंपाक बनवतो, मग परत चार वाजता नाश्ता बनवतो, चहा देतो सर्वांना हातामध्ये, परत रात्री स्वयंपाक बनवतो. किचनमध्येच राहतो मी, स्वयंपाकच बनवत राहतो. तरी पण मला बोलतात, म्हणते टायमावर जेवण नाही देत, टायमावर जेवण नाही देत. तरी पण मी माझ्या ज्याने जेवढा प्रयत्न होईन लवकरात लवकर करायचा स्वयंपाक मी तेवढा करतो. पण उशीर होते तर मी काय करू, काय करू मी? थोडं पण ॲडजस्ट करायला तयार नाही आहे. मी किती ॲडजस्ट करत आहे तरी पण ते ॲडजस्ट नाही करत आहे.
हं, जाऊ दे मोहिनी, आता थोडंसं नवीन नवीन आहे, तुला कामं करायची आदत नाही आहे म्हणून भारी जात आहे. आता तसं बी आपल्या जग्ग्याचं लग्न होणार ना, जग्ग्याचं लग्न झालं की मग येईन ना तुला देराणी मदत करायला. तू कशाला टेन्शन घेत आहे, काही दिवसच आहे. मग तर तू देराणी आली की दोघी मिळून मग सांभाळून घेसान तुम्ही. आता ते नाही आहे म्हणून तुला एकटीला सांभाळायला लागत आहे.
अरे हो प्रेम, तुझं बरोबर आहे, पण आत्याने बी तर ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे ना थोडंसं, की बाबा मी ना कधी स्वयंपाक नाही बनवलेला, तरी पण मी स्वयंपाक बनवत आहे. तर थोडासा उशीर झाला, मागं पुढं झाला तर काय होते अर्धा एक तास, पण ते ऐकतच नाही. ते म्हणते मला बिलकुल टायमावरच जेवण पाहिजे म्हणते तुमची आई म्हणते.
हो, आईला टायमावर जेवण करायची आदत आहे.
पण आता मी काय करू, मी तर खूप प्रयत्न करते ना बनवायचा, पण होत नाही तर काय करू मी. असं पण नाही आहे की मला कोणी मदत करते म्हणून. मला ती म रोहिणी मदत करते, पण रोहिणीचं कॉलेज असते, ती कॉलेजला चालली जाते, मग मी एकटीच असतो, मग मी एकटीच पडते स्वयंपाक करायला. कोणी मला मदत बी तर नाही करत की भाजीचं कापून देईल का, हे करील का, ते करील का, कुकर लावून देईल, कोणी मदतही नाही करत. मी सर्व एकटीच करते.
बरं बापा, मी करू मग मदत, मी सोडून देऊ जॉब, मी लागू तुला मदत करायला किचनमध्ये, किचनचा जॉब करतो मी, ठीक आहे?
<laughs> प्रेमजी काय बोलता तुम्ही? तुम्ही कशाला मदत करसान, तुम्ही तर जॉब करता ना, तुम्ही कामावर जासान तेव्हाच आपण खाऊ ना, तेव्हाच घरातनी पैसे येतील ना. तुम्ही पण जर माझी मदत करसान तर मग कसं?
नाही नाही, करतो ना तुझी मदत, काय त्याच्यात.
नाही नाही बाप्पा, तसेच तर तुम्हाला घरातले सर्व जोरूचा गुलाम म्हणतात, मग अजून बोलतील.
म्हणू दे ताईले, जे मनाचं आहे ते म्हणू दे, मला नाही वाटत काही. हाव मी जोरीचा गुलाम हाव ना, मी तुझ्या गुलामच हाव ना, तुझ्या गुलाम तुझ्या खिदमतमध्ये हाजीर आहे.
<laughs> काय प्रेमजी.
काय बरं अशी हसत जाय तू, हसताना तर खूप सुंदर दिसतं, हे असं नाराज नाराज चेहरा चांगला नाही दिसत तुझ्या.
काय बाई हो, किती चुगल्या करते हो हे नवऱ्यासोबत. बापरे, मोहिनी किती चुगल्या करते. आईला सांगा लागेन आता, आईला आईला सांगा लागेन हिची स्वयंपाक करायची जीवार येते बा आणि नवऱ्याजवळ खाणं काढते म्हणून आपलं सांगा लागेन आता आईला ही गोष्ट. मस्त गॉसिप करायला गोष्ट भेटली मला आता. आता मोहिनीचं नाव सांगतो मी आईला जाऊन, आता सांगतो.
मी काय म्हणतो, जेवढं तू याच्यानं होते तेवढं करत जाय, जे नाही होत ते राहू देत जाय. काय आहे, जेवढं जीवाच्यानं होईल तेवढंच करशील ना, जास्त काम करायची गरज नाही, जेवढं तू याच्यानं होते तेवढंच करत जाय.
मी नाही करीन तर कोण कामं करीन, मग ते काम तसंच राहून जाईल, मग डबल ते काम मलाच करावं लागेल, कोणी करणार आहे नाही.
आता काही दिवस सहन करून घे. आता जोपर्यंत जगदीशचं लग्न नाही होत तोपर्यंत, मग तुला देराणी आली तर तुला मदत होऊन जाईल.
हो, मी बी तर वाटच पाहत आहे मला कधी देराणी येते म्हणून. अजून कसं आहे बाप्पा घरामध्ये अं, सगळेजण पोळ्या खात नाही. आता तुमची आईच घेऊन घ्या, तुमची आई भाकर खाते, कोणी पोळी खाते तर कोणी भाकर खाते. पोळ्या केल्यावर मला भाकर करावंच लागते तुमच्या आईसाठी, कारण की तुमची आई पोळी खात नाही. मग त्याच्यातनीच मला टाईम लागते ना, टाईमपास होते ना. सराईनं जर पोळ्या खाल्ल्या तर पटपट होऊन जाते. पोळ्या सराईसाठी एक सोबत टाकून घेतल्या तर पोळ्या टाकल्यावर बी मला भाकर बनवावं लागते, त्याच्याच्यानं उशीर होऊन जाते. कोणाला सुकी भाजी पाहिजे तर कोणाला रश्श्याची भाजी पाहिजे. आता तुम्ही सर्वांच्या टिफिनवर मला सुकी भाजी बनवून द्यावं लागते. नंतर घरात नाही तुमची आई म्हणते की मला भाकरचा काला मोडून खा लागते, त्याच्यासाठी रश्श्याची भाजी बनवावं लागते. म्हणजे की होतेच ना मग टाईम. पण कोणी ही गोष्ट समजत नाही ना, समजत नाही घरामध्ये.
हो बरोबर आहे. आता जगदीशचं लग्न होईपर्यंत सहन करावंच लागेल तुला, नंतर होऊन जाईल मग सर्व ठीक.
बाप्पा, मी माझ्या देराणीची लय आतुरतेनं वाट पाहता.
अं, चल जाऊ दे आता. अं, मी काय म्हणतो, अं, थोडीशी तयारी करून घे, चल तुला बाहेर नेतो, काही बाहेर खाऊ पिऊ आपण आणि घुमून फिरून येऊ. चल.
नाही, मी नाही येत, मी थकली खूप.
चल ना बाहेर, थोडी घुमून फिरून येशील तर तुझे मूड चांगलं होऊन जाईल.
नाही, माझे हातपाय खूप दुखत आहे.
दाबून देऊ हातपाय? दाबून देऊ? हा गुलाम तुझ्या खिदमतमध्ये हजर आहे म्हटलं ना, दाबून देऊ पाय तू याले, हातपाय दाबून देऊ?
<laughs> काही बोलता नाही. नाही बाप्पा, हातपाय नका दाबून देऊ, नाही राहू द्या.
नाही, तू म्हणशील तर हातपाय दाबून देतो तू याले.
बाप्पा एवढी सेवा राहू द्या. पाय ना किती बदमाश आहे, हां पाय ना किती बदमाश आहे हा. म्हणते बायकोला म्हणते ते हातपाय दाबून देतो म्हणते. हां, माझ्या आईचे कधी हातपाय नाही दाबले ना, कधी बहिणीचे हातपाय नाही दाबले, बायकोचे हातपाय दाबून देतो म्हणते. पाय ना लहान नाही झाली या मोहिनीनं काहीतरी केलं बाप्पा, याच्यावर काहीतरी जादूटोणा केला, याला पुरं वशमध्ये करून टाकलं. आता सांगा लागेल आईला, आईला सांगा लागेल आता एक गोष्ट. चल माय बाई जातो मी, आईला सांगून देतो एक गोष्ट आता. मस्त बनवते मोहिनी पोहे, मस्त लागत आहे. अरे सोनूबाई बी आली. सोनूबाई ये, काय मस्त बनवले मोहिनीनं पोहे, मस्त लागत आहे, ये. माय बाई काय खाऊ राहिली हो तिच्या हातचं तू बिनलाजासारखं बाप्पा. काय झालं बाई, काहून अशी बोलू राहिली? खाय ना, मस्त आहे ना पोहे, खाय ना, मस्त बनवले. तूच खाय तिच्या हातचे पोहे बिनलाजासारखे. ते तिच्या नवऱ्याजवळ चुगल्या करत होती म्हणे की मला स्वयंपाक बनवावा लागते म्हणे, एवढा ला एवढा खटल्याचा स्वयंपाक बनवावा लागते म्हणे, हात दुखत आहे म्हणे, पाय दुखत आहे म्हणे मायवाले, असे सांगत होती तिच्या नवऱ्याले. खाय ना तिच्या हातचं. अजून ते बी म्हणत होती ना म्हणे तुमची आई भाकर खाते म्हणे, मला भाकर टाका लागते म्हणे तुमच्या आईसाठी, सर्वजण पोळ्या खातात म्हणे, तुमची आई एकटी भाकर खाते म्हणे, काय होते म्हणे तुमच्या आईले पोळी खाले म्हणे, हां मला भाकर बनवा लागते म्हणे अलगसे म्हणे, किती टाईम लागते म्हणे मग स्वयंपाकाले, मग तुमची आई बोलते बी म्हणे, म्हणे टायमावर स्वयंपाक नाही देतो नसं तसं, किती सांगत होती माझ्या तिच्या नवऱ्याले, किती चुगल्या सांगत होती, आणि तू खाय तिच्या हातचं बिनलाजासारखं. माय बाई व अशी बोलत होती का लगे? अजून काय काय म्हणत होती? बोलत होती हिला चुगल्या सांगत होती, काय काय चुगल्या सांगू तुले, एक एक चुगली सांगू का तिची? जर तिच्या पुऱ्या चुगल्या सांगितल्या ना तिला आत्ता घराच्या बाहेर काढून देशील तू, एवढ्या चुगल्या केल्या तिनं तू यावल्या. माय बाई व लहान अज्जात आहे होते, हां लहान अज्जात आहे, गरीब गायन पोटात पाय. लगे मी तिच्या हातचा खाऊ राहिली बाई ना, मी म्हटलं मस्त स्वयंपाक बनवते, आणि लगे ते अशी बोलते खाणं काढते का ते, खाणं काढते का आता? माय बाई खाणं काढते म्हणजे म्हणत होती मला स्वयंपाक करायला लागते म्हणे एकटीले, कोणी मदत नाही करत म्हणे, का होते म्हणे ताईनं स्वयंपाक बनवला तर म्हणे एक टाईम मी बनवतो म्हणे, एक टाईम ते बनवते म्हणे, असं म्हणे. तुमची आई का एवढी बुढी झाली का म्हणे, हातापायात जोर नाही का म्हणे तुमच्या आईच्या म्हणे कामं करायला म्हणे. हां माझी आई म्हणे आता बी पुऱ्या घरातले कामं करते म्हणे, तुमच्या आईच्या वयाच्या बाया म्हणे कसं कसं कामं करतात म्हणे पुऱ्या घरातले, तुमच्या आई बसूनच राहते म्हणे, हां पण तुला सारखी बसूनच राहते म्हणे.
माय बाई हो, अशी म्हणे का लगे वाटत नाही तू काय ऐकतं खरी काय म्हणे तर सांग सांग काय म्हणे सांग. तुले बोलली तर बोलली, मलाही बोलली म्हणे तुमची बहीण आलेली आहे म्हणे इथं म्हणे, हां किती दिवसाची इथंच पडेल आहे म्हणे, तिला तिच्या नवऱ्याचं घर नाही का म्हणे, तिनं झाले नाही पाहिजे का म्हणे, इथं बसून म्हणे मा उरावर खाऊ राहिली म्हणे, अशी तशी म्हणे बाई मला बी बोलले लगे ते. माय बाई व, हां तिच्या का बापाचं खाता का तू? हां तिच्या का बापाचं घर आहे काय? तुझ्या बापाचं घर आहे, तू किती दिवस राहू शकतं? हां तिच्या बापाचं घर नाही आहे, तिला निघ म्हणा घरातून. पाय नाही कशी बोलते तर पाय ना, खाणं गिणं काढलं हो तिनं आपलं, हां खाणं गिणं काढलं लगे. माय बाई व, खाणं गिणं काढलं का? आता तिची सटक काढतो मी, आता काढतो तिची सटक. मी तुला सांगू राहिली, तिच्या हातचं ह्या घरात आजपासून कोणीच खाईन नाही, तिला म्हणा स्वयंपाक नको बनवू म्हणा, बसून राहील नाही एका जागी. आता सटक काढतो. मोहिनी, ओ प्रेम, या रे बाहेर इकडे रूममधून, काय रूममध्ये घुसून राहता निरा, ये रे इकडे. बापा आता काऊन आवाज दुराला, आता काऊन एवढ्या रागात आहे?
काय झालं अशी? चल पाहू.
येता का नाही?
हो आई, येऊ राहिलो.
आई माय नाव नको सांगशील की मी ना सांगितलं म्हणून. नाही नाही सोनूबाई, तू हे नाव नाही येऊ देत, तू टेन्शन नको घेऊ.
काय झालं आई, काऊन आवाज दिला?
काऊन तुला माहीत नाही का काऊन आवाज दिला तर?
नाही बा, मला नाही माहीत काय झालं.
असं असं त्या बायकोन काय म्हटलं तुला? काय कान भरले तुला?
तिनं काही तर नाही म्हटलं.
काय लबाड आहेस रे तू, या लबाड पोरी संग रावरं तूही लबाड झाला लगे.
काय झालं आई, मला काही समजून नाही राहिलं तू काय म्हणून राहिली गड्या.
काऊन तुला माहीत नाही का? माहीत नाही तुला? त्या बायकोनं का तुझे कान नाही भरले? तुला असं नाही म्हटलं की तुमची माय भाकरच खाते आणि दुसरे लोक घरातले पोळ्या खातात, मग तुमच्या मायासाठी अलगसे भाकर बनवावं लागते, हां आणि एवढा मोठा स्वयंपाक बनवावा लागते, स्वयंपाक बनवून बनवून माझे हात दुखू राहिले, पाय दुखू राहिले, डोकं दुखू राहिलं, असं नाही म्हटलं त्या बायकोन तुला?
हो असंच अं, म्हटलं असं मी विचारलं होतं तर तिने सांगितलं की काऊन तब्येत खराब आहे. मी विचारलं तर ते म्हणे की अं, आदत नाही म्हणे स्वयंपाक बनवायची म्हणून अं, झाली म्हणे तब्येत खराब, थोडं वाटत आहे म्हणे, अशी म्हणे बा, काही जास्त नाही बोलली ते.
अरे अरे काय झाक झाकतं रे बायकोचा, काय झाक झाकतं बापा, लय झाक झाकतं.
नाही आई, मी जागीक नाही जागत आहे.
अरे तुला लाज नाही वाटली थोडीशी? तुझी बायको त्या मायचं खाणं काढू राहिली, हां आजपर्यंत कोणा नाही काढल्या घरात नाही माय खाणं, तुझी बायको तुझ्यासमोर माय खाणं काढू राहिली आणि तू लगे तिच्या गोष्टीला होले हो लावू राहिला, तुला लाज नाही वाटत? हां जोरूचा गुलाम झाला, खरंच झाला तू जोरूचा गुलाम. मी बरोबर म्हणतो, तू जोरूचा गुलाम झाला आणि तू खरोखर मत झाला. या पोरीनं तुझ्यावर काही ना काही केलं रे बा, तुले काही ना काही करणी गिरणी काही ना काही चारलं पण ना, हां काहीतरी मोहिनी टाकली तुझ्यावर हिनं.
नाही नाही, तू काही बोलली बाप्पा.
राहू दे रे, सर माहीत आहे मला, सर माहीत आहे, सरी चालाकी माहीत आहे मला, सर माहीत आहे. हिनं तू कान भरले, हां कान भरले म्हणे की हे सोनूबाई इथंच राहते असं म्हणते आहे ना तुला. हिच्या का बापाचं घर आहे का? तिच्या बापाचं घर आहे, सोनूच्या बापाचं घर आहे, ते की जितका दिवस आहे तितक्या दिवस इथं राहील. हां तुम्ही कोण आहे रे दोघं नवरा बायको म्हणणारे? हां कोण आहे म्हणणारे? आमचं घर आहे, आमची पोरगी आहे, आम्ही पाहू. तुझ्या बायकोला कोण म्हटलं म्हणाले? कोण म्हटलं? सोनूबाईच्या घरात? नाही नाही बा, सोनूबाईला तर काहीच नाही म्हटलं मी ना, काहीच नाही म्हटलं, याचं तर नावही नाही, विषय नाही घेतला. म्हणजे तुनं विषय घेतला, माया विषय घेतला होता, माया खाणं काढलं तुनं आहे ना? नाही आता तुम्ही कुठची गोष्ट कुठे घेऊन चालले बा? मा मनात असं काही नव्हतं, असं काही नव्हतं, असं खाणं गिणं काढणं का काही असं काही मा मनात नाही नव्हतं आणि मी काही विचारही नव्हता केला. नाही बा, मला असं काही नाही वाटलं. स्वयंपाक बनवतो तर का उपकार करता का? हां चार पोळ्या टाकतं तर का उपकार करता का तू आमच्यावर? काय रे देवा, या घरात मी रोज रोज काही ना काही काही ना काही कलेश असते बापा. हे माई सासू आणि माई ननद रोज काही ना काही काही ना काही उकरून काढते बापा, एक दिवस सुखाचं जात नाही या घरात नाही. आता हे नवीन मॅटर उठवून उभं झालं. काय रे बापा देवा, हट.
नाही नाही आई, अं, मोहिनीचे हातपाय दुखत आहे ना, तू हातपाय दाबून देते आहे ना, आहे ना प्रेम? आता बायकोचे हातपाय दाबून देतं का लगे तू? हां, मायचे तर कधी नाही दाबले तुला हातपाय? हां, माय तर नाही दाबले तुला कधी हातपाय, बायकोचे हातपाय दाबून देतं का लगे? हां, एवढा तू लगे हे झाला का लगे? हां, बायकोचे हातपाय दाबून देतं, एवढा जोरूचा गुलाम झाला तू?
नाही आई, ते तर मजाकमध्ये बोलत होतो मी.
हो, मजाकमध्ये बोलू राहिलता, अशी मजाक. हां हां हो, आता मी ना विचारलं तर मजाकमध्ये दाबत होतं आणि रूममध्ये हकीकतमध्ये पाय दाबतं आहे ना? पाय तुला सांगू राहिली मी, सांगू राहिली तुले, तू या बायकोच्या हातचं आजच्या बाद या घरात कोणीच खाणार नाही, कोणीच नाही खाणार. आम्हाला काही आमचा स्वयंपाक भारी नाही आहे, आमचा स्वयंपाक आम्ही बनवून आम्ही खाऊ. तू या बायकोला म्हणा फक्त तू या आणि तुया बायकोचा स्वयंपाक बनवून जाय म्हणा, आमचा स्वयंपाक बनवायची काही गरज नाही आहे. आता अशा कोण बोलत आहे तुम्ही, अशा कोण बोलत आहे? मी नंतर असं थोडं म्हटलं की मी स्वयंपाक नाही बनवत. काय स्वयंपाक नाही बनवत म्हटलं? तुला खाणं काढलं ना, खाणं काढलं ना, मग काय तर हातचं खायचं आम्ही काऊन खाऊ तो हातचं? तुझ्या हातचं आम्ही खाणार नाही आजच्या बाद, बिलकुल नाही खाणार. आमचा स्वयंपाक काही भारी नाही. तू लग्न नव्हतं झालं, तू लग्न करून नव्हती आली तर आमचा स्वयंपाक आम्ही बनवून खातच होतो ना, उपाशी तर राहत नव्हतो की मोहिनी येईन लग्न करून मग ते स्वयंपाक बनवून आणि मग आम्ही खाऊ, असं तर नव्हतं ना. तू आजचं खाणार नाही, खाणार नाही आजच्या बाद मी तर आजचं बिलकुल नाही खाणार. पा बरं आता बाई, आता कुठची गोष्ट कुठं निवडायला बाप्पा, मी तसं काही म्हटलं नाही, मी ना सहभागी मनानं म्हटलं.
हो नाही, तू कुठची गोष्ट कुठं नेऊ राहिली? तिनं असं म्हटलंच नाही ना, अशा हिशोबाने म्हटलंच नाही.
कोणत्या हिशोबानं म्हटलं काय म्हटलं सर माहीत आहे मला, सर माहीत आहे. हां, मी काही अं, दूध पिती बच्ची नाही हो की मला समजीन नाही म्हणून. खाणं काढलं ना तिनं आमचं, खाणं काढलं ना त्या बायकोनं, लाज नाही वाटत तुला? लाज नाही आहे पण आम्हाला लाज आहे ना. तुला तर काही माहिती काही वाटत नाही. हां, ना मायची वाटत ना बहिणीची वाटत, कोणाची वाटत नाही तुला. तुला फक्त तुझी बायको प्याराची आहे बस.
आई अशी कोण बोलत आहे तू, अशी कोण बोलत आहे?
मला काय माहीत बापा, मी तर तुझ्या बायकोच्या हातचं वानव वानव खात होती. आता मी सोनूबाईला म्हटलं, ये सोनूबाई खाय म्हटलं पोहे, मोहिनीनं बनवले मस्त बनवले म्हटलं. मला काय माहीत होतं माय बाई, हां खाणं गिणं काढून तिनं बनवले लगे मस्त पोहे, मनापासून नाही बनवले, जिवारी येऊ बनवले. मला काय माहीत होतं माय बाई की खाणं काढते म्हणून हे मागं आपलं. शंभर गोष्टीतली एक गोष्ट बाप्पा, तू या बायकोचा आहे ते स्वयंपाक बनवायची जीवार आणि लय मोठा स्वयंपाक बनवावा लागते, तुझी बायको थकते, तुझी बायको आहे नाजूक. एक काम कर, आमचा स्वयंपाक आम्ही बनवतो, तुमचा स्वयंपाक तुम्ही बनवा, काही स्वयंपाक बनवायची गरज नाही त्या बायकोले.
आई अशी नको बोलू ना, अशी काय बोलतो तू? तुझी सून आहे ना, ते बनू दे ना.
आता तुम्ही कशाला स्वयंपाक बनवसान सून असल्यावर? मी स्वयंपाक बनवतो ना, बनवतो ना मी स्वयंपाक. माहीत आहे हो बाई कसा स्वयंपाक बनवतो माहीत आहे. तू खाणं पिणं काढून बनवतो बाई ना, मला माया खाणं काढायची गरज बी नाही आणि माया स्वयंपाक बनवायची गरजही नाही. आमचा स्वयंपाक काय आम्हाला भारी नाही माय बाई, आम्ही बनवतो. राहू दे, तुला नाजूक आहे तर नाजूकसारखी राय माय, राहू दे, तुझ्या नाजूकपणा तुला मुबारक. तसं बी एवढी बुडी नाही झाली ना मी. हां, माय वयाच्या बाया तर कसं कसं कामं करतात ना, दुसऱ्याच्या सासूवाले कामं करतात. हां, आणि मी कामं नाही करत, मी बसून राहतो, गोष्टी करतो, ताट आयता ताट खातो. हां, असंच म्हणणं आहे ना तुझ्या? नाही आता असं असं म्हणणं नाही बा माया, असं नाही म्हणणं. आई राहू दे, राहू दे, काही बोलू नको, राहू दे. नाही नाही सोनूबाई, तुला चांगली आहे स्वभावाची, तुला माहीत नाही, बोलाच लागते अशा लोकाईले. झालं, आजच्या बाद आम्ही आमचा स्वयंपाक बनवू, तुम्ही तुमचा स्वयंपाक बनवा. तू बायकोले नाजूक आहे बापा तर नाजूकसारखी ठेव, मला काही घेणं देणं नाही आहे. मला वाटलं होतं माय सून आली आराम दिन मला, आतापर्यंत तर मी ना कामं केलेच घरातले, आता आराम करीन म्हटलं सून आली तर. कायची माय सून अशी नटायरंगी सून घेऊन आला. हां, म्हणते नाजूक आहे माई बायको, हे नाही बनवू शकत आणि ते नाही बनवू शकत, हे नाही करू शकत, ते नाही करू शकत. तिले म्हणा बाहेर जाय म्हणा थोडीशी, बाया पाय म्हणा घरातले कामं करून वावरातले कामं करतात, एवढं तर आहेच नाही त्या बायकोले, स्वयंपाकच आहे फक्त, तेही होत नाही त्या बायकोच्यानं, वावरातले कामं काय होतील रे? आता मी काही नाही म्हटलं, मी एवढंच म्हटलं की मला स्वयंपाक करायची आदत नाही बा एवढ्या लोकांचा, मी कधी स्वयंपाक नाही केलेला, तरी पण मी प्रयत्न करत आहे, थोडा उशीर लागते स्वयंपाकाले, तरी आत्याला लवकर जेवायला पाहिजे, तर आता मी प्रयत्न करीन लवकर बनवायचा. का लबाड बाई आहे हो तू, का लबाड बाई आहे.
हम्म, हो ना हो, हे सोनूबाईनंच चुगली लावली. हां, हिनंच पिन भरली आत्याले.
तुला सांगणारा कोण आहे सांग, त्याचं नाव सांग मला की अं, मोहिनीनं माझं असं असं म्हटलं म्हणून कोणा सांगितलं सांग.
कोणा सांगितलं म्हणजे? मी ना काना नाही ऐकलं. मला कोण सांगेन रे, कोण सांगेन मला? असं याच्या त्याच्यावर इलाज घेणं सोडा तुम्ही, सोडा ते. हां, आणि चुगल्या करता रूममध्ये बसू बसू दोघं नवरा बायको, लाज नाही वाटत? हे तर दुसऱ्याची आहे, हिचं नाही वाटत मला. तू तर आपला आहे ना बाप्पा. हां, तू तर आहे ना, तू ही चुगल्या करतो मायावाल्या.
नाही नाही, चुकल्या नाही केल्या, अशीच ते सांगत होती मला, ते तर सांगून होती राहिली. मी नस विचारलं तिले फोर्स करून, तेव्हा तिने मला सांगितलं.
हो हो रे, तुझी बायको तर लय चांगली आहे, लय दुधान धुतलेली आहे. आम्हीच खराब आहोत, आम्हीच पापी लोक, माफ करून द्या आम्हाला. त्या बायकोला मी माफी मागतो, तिच्या हातचं आम्ही ना खाल्लं माय, माफ करून द्या आम्हाला, माफ करून द्या. हात जोडून तुला माफी मागतो मी. पाया लागू आता तुया पाया लागू. हा, त्या कशा बोलत आहे तुम्ही? नाही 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 माय, आता तू बनली माझी सासू, मी बनली तुझी सून. आता मला स्वयंपाक बनवावा लागेल ना घरात नाही सून असल्यावर. आता तू बनली सासू, मी बनली बापा सून.